चालू झाले तवा चढवणे मस्तपैकी. बघा तयारी होऊन आल्या आणि जाम नाचले आहे. नाचले, आवाज माझा बसले. हे दिवा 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 हा. फायनली आता उंबर येणार आहे. वाट बघता पण उंबऱ्याचा पत्ताच ना अजून. मामा मामा मामा.
आग्रहाकरिता नाव घेते, आशीर्वाद द्यावा सर्वांनी. अभिजित रावांचं नाव, अभिजित रावांच्या सहवासात.
पीठ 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 आंबलेला पीठ. वा वा, क्रेजी क्रेजी. विधी सर्व आटपल्या. आता चाललोय खाळी. तर खाळी काकण बांधायचं आहे आणि नांदवाला घ्यायचं आहे. तर चला, हे बघा, नवरे आलेले. कसं वाटतं आज तुला? भारीच बोलतोय काही बघू शकता. मामा आला त्याचा काकणावर बसायला, काकण बांधायला पाचीला. आता आम्ही आलोय मस्त नाणी भरायला. इकडे बघा कसं पकडून ठेवलं. ग्रँड एंट्री आम्ही दुसऱ्या ठिकाणी करणार आहोत. आमच्या आत्यासना माझ्या लग्नाची जाम घाई झाली.
हा, मग माझ्या भाच्याच्या लग्नात मला खूप नाचायचं आहे, खूप मज्जा करायची.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज आहे लग्न समारंभ. आता असणार आहे कोणते कोणते कार्यक्रम ते तुम्हाला मी पहिला सांगतो. आता बघूया काही दृष्ट वगैरे काढतात आजच्या, म्हणजे आता पुढे मागे होते. थोड्या वेळाने चालू येईल उंबर वगैरे बांधायचा, संकेत बांधणार आहे आणि मग नांदवायचा कार्यक्रम, मामाचा काकण बांधायचा कार्यक्रम आज तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल आणि लग्नाचं सेपरेटली बनवणार आहे. तर चला जाऊ बघू उठल्यात का नाही झोपेतून. आता मला तर वाजले 10:15 झाले. मी काहीतरी 4:30ला झोपलो आणि हे ऑर्केस्ट्रा लेट बंद केला आणि लेट झोपले. बघूया चला. बघा काहीच झोपल्या ना तुम्ही. चालू झाले तवा चढवणे मस्तपैकी. बघा तयारी होऊन आल्या आणि जाम नाचले आहे. नाचले, आवाज माझा बसले. तर दाखवतो तुम्हाला तवा कसा चढवला जातो, तुम्ही बघा.
कालविनी गाई क्याला मैरा माये.
आधी यातली केरू दारू म्हणे रामाये. झारला अनसुवानसु म्हणे रामाये. झारलं गाईचं ना गोठ म्हणे रामाये. झारलं देवांचं देवार म्हणे रामाये. घराचा केरो कार्याला म्हणे रामाये. त्याला जायला मोकला आता तो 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 किती बसून विसरा. मग कवा आले ना तो? चला आता उभं राहील खाली, उभं राहील खाली.
हे दिवा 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 हा.
मला वाटलं जेवायला जाणार.
दिवा चढवणे कार्यक्रम संपलेला आहे आपला. आता आता खाली चाललो आपण. कशासाठी? तर उंबर बांधायचा, उंबरा उंबरी उंबर घेऊन येईल, मग आमलेला पीठ भरवायचा, सगळा काही होईल कार्यक्रम, तो तुम्ही बघा. सगळी जण चालले खाली. आता संकेत येणार होता, पण आता काही कारणास्तव चेंज झाला. बघू आता दुसरा कोण येणार आहे. फायनली आता उंबर येणार आहे. वाट बघता पण उंबऱ्याचा पत्ताच ना अजून. कसं वाटतं तुला?
Good morning.
काल किती वाजता पोहोचलास?
रात्री 3 वाजले भाऊ घरी जायला.
3 वाजले तुला? ट्रॅफिक होती?
ट्रॅफिक नव्हती, लेट झालेला आम्हाला. पॅकअपच इकडनं 2 वाजता झाला.
बघा वाट आता, बघा वाट आता.
बघू शकता.
मंडपात आगमन झालेलं आहे, सर्वांनी त्यांचं स्वागत करावे. बसा तुम्ही ताई, उजवा पाय वर. पुरुष कुणी पुढे येत असेल अहो, बांधायला या पुढे.
पुरुषच जागा होत. भटजी बुवा भडकला आता. लवकर लवकर करून घ्या. सर्वजण बसलेत उंबरा उंबरीला जो पीठ भरणार ना तेच बघायला बसल्या नाही. हे बघा, हे कशाला बसले? पीठ भरणार आहेत ते बघायला बसले. यांनी झोप काढली ती दाखवलं मी, अहो झोपलेला बाई डायरेक्ट चादर ओढून. हो मग त्याला सांगून बोललोय.
आला ग ते लावेले उंबराचे कानुरले ग ते लावेले आंब्याचे कानुरले ग ते.
उजव्या हातात पाणी घ्यायचं, खाली सोडायचं, परत पाणी घ्यायचं, डोळ्याला लावायचं, सोडा खाली, तूच पाणी. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतु गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन द्वादशैतनामानि. आता हाताकडे बघायचं असं. कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. हाताला नमस्कार करायचा. परमेश्वराने दोन हात दोन पाय आपल्याला सोन्यासारखं देह दिलेला आहे आणि चांगलं मन दिलंय. चांगल्या मनाने चांगला विचार करायचा, वाईट विचार मनात आणायचा नाही. त्याचे दिव्याला हळदी कुंकू व्हायचं. दीपदेवता पहिल्यांदा हळद व्हायची, मग कुंकू व्हायचं. दीपदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधा पुष्पम समर्पयामी. सुरुवात करा. अरे काय तुम्ही राव भेटलेत मला, 1.5 तास झाला मी इथून बसलो.
भटजी भडकला आता.
आता पळी पळी पाणी टाकायचं आहे. आता मला श्री गणेशाय नमः म्हणायचं आहे. श्री गणेशाय नमः. प्रणम्य देव पिवळी फुलं ठेवा या बाजूला, त्या बाजूला. आता याच्यावर करून मार.
तू लावून ठेवलं लावायला लावा. तोंडात गेले का पण? नाही ना, मग फायदा काय? तोंडात नाही गेला.
झालं तुम्ही. श्री गणेशाय नमः. तेन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबलं तेन त्वामनुवन्दामि रक्ष मां शर्माचल मार्कंडेय महाभागा सप्तकल्पांत.
टाइम झाला आपल्याला.
हो बस. हो ताई, हा हार घालायचा कलशाला. मी इथं पाठीमागे बसतो जरा. लाच मारा तिथे.
ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन.
गंटन बघा, गंटन गंटन, गल्यांची गल्यांची.
नाही ऐकत. तोंडात जातच नाही अजिबात.
मामा मामा मामा.
उपासने भूदेव संतासी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय कार्य व्हावे, सर्वामुखी मंगल बोलू.
गोड गोड लागतं हा नानी?
आमचं झालं.
ए नानी, गोड गोड लागतं का?
आता अक्षता घ्यायच्या हातात आणि त्यांच्यावर व्हायचं त्यांच्यावर.
नानीला दुसऱ्याला भरवायला मजा येत ना आता.
आणि लुगडा उंबरे बिगडं
म्हणून मामाला चांगलं का तिला बरं?
हा?
नाव घ्या. त्या ओटी भरायचं उद्या काम, मग नाव घ्यायचं.
हे पहिले गोल गोल.
त्यांचं काय नाव आहे? सुविधाचं नाव घेतो उंबर मांदीच्या दिवशी.
परत परत.
ताई तुम्ही घ्या. हे
आपण इथं राहावा.
आग्रहाकरिता नाव घेते, आशीर्वाद द्यावा सर्वांनी. अभिजित
नाही, नाही,
रावांचा सहवास लागू द्या सात जन्मी.
नाही, परत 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 परत, सेम, परत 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 परत, थांबा.
चांगलं चांगलं घेतलं, मस्त घेतलं.
नाव मस्त.
सात जन्म मागून घेतले तुम्हाला ते.
थांब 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 थांबा, ए थांबा, शांत राहा. 1 2 3 गो.
आग्रहाकरिता नाव घेते, आशीर्वाद द्यावा सर्वांनी. अभिजित रावांचं नाव, अभिजित रावांच्या सहवासात.
माईक हातात आल्यावर विसरायला होतं.
दोन वेळा मनात त्या मनात म्हणा मग.
पीठ पीठ पीठ, आंबलेला पीठ. वा वा, क्रेजी क्रेजी. थांब थांब, नाकान गेले त्याचे. आई शपथ, काय आवडले. नाका नाक भरला दादा. बस बस बस. भरपूर जणांना आंबलेला पीठ भरवला. आता चालू वरती अनवणे. अजून काका नसणार आहे, दाखवतो तुम्हाला. चलो ऊपर जाते हैं, देखते हैं अभी कौन सा कार्यक्रम लिया है. आता हिंदी अर्धा मराठी बघू शूट करून आपण कसा वाटतं, कसा रिस्पॉन्स वगैरे येतो. तर चला फटाफट चौथ्या मालेवर जायचं. नानाने लिफ्ट नाही लावली म्हणून काय करणार. हे बघ, नाना स्वतःच जाणार.
गणपती आवाजे वरदन्या करा केला जोते वरदन्या करा केला जोते हो झाला.
बाई चल. लोन द्यायला नावा देतील त्या, आता आपल्याला टाइम नाही त्याच्या. हा, बरोबर.
आता डबल एक भरायला लागेल ना पटकन.
दोन आहेत ना अजून? ये, एक तुम्ही घ्या. घे, हे घे. हे घे. तो पण द्यायचा ना? का ठेवायचा? बाई ये.
ताई, इथे बघा समोर.
मामी आहे ना? कोणी नाही इकडे उठा चला. कोणी पोलं नाही इकडे उठा. ए, कोणी नाही बाजार?
ताई, इथे बघा समोर. Thank you.
खा घेऊ बसल्या बसल्या.
Okay, thank you. ताई, इथे बघा समोर.
उचल, इथेच आहे ना?
बस, बस.
वारे बाण्याच्या वरदनेचा उरलाशे.
प्रणाली, कशी आहे तू? बघ, प्रणाली दिसते इथे. बघतो बघ ती कॅमेरामध्ये.
पाचव्रत पुष्पाय गौरमाये डावा गरोबा महेले. पाचव्रत सविता गौरमाये डावा गरोबा महेले. पाचव्रत शिल्पाय गौरमाये.
तू बाई आहे.
ए, मी नाव ऐकायलाच वरती चढले हो.
नाही नाही काही नाही.
पाया पराला येईल तू.
हो, मी सगळं
हा, मग मग.
आई इथे बघा, आई. आई इथे बघा. आई इथे बघा समोर.
तिला काय माहिती.
आई इथे बघा समोर.
अशी दृष्ट काढायला बघा.
आजांच्या तेरे गणाये उतार उतरिल्या वडिटा उतरिल्या वडिटा लालाटे वरी लाटेला त्या पुणे टेल्याचे वाईला नवर काय सर त्या पुणे टेल्याचे वाईला काय सर. आजांच्या तेरे तो गणाये उतार बहिणी बोलवा बहिणीच्या तेरे तो गणायचा लालाटे वरी बोलवा चलो त्यांच्या बेटा उतराला बाईच्या त्या बोलवा. गणाये उतार उतरिल्या ओडिटा उतरिल्या ओडिटा लालाटे वरी लाटेला त्या पुणे टेल्याचे बाईला नवरा.
च्या विधी सर्व आटपल्या. आता चाललोय खाली. आता खाली काकण बांधायचं आहे आणि नांदवाला घ्यायचं आहे. तर चला, हे बघा नवरी आलेले. कसं वाटतं आज तुला? भारीच बोलतोय, काहीतरी असं नवीन डायलॉग मार ना भारी. तर चला आता जाऊ खाली काकणासाठी. बघू शकता मामा आले आता काकणावर बसायला, काकण बांधायला पाचीला.
त्या देवाचे काकण बांधो डाव्या ते मामा काकण बांधला.
हा इथे बघा.
गड्याला आवडले तिला म्हणून गड्याला लक्ष आहे.
समोर.
आता आम्ही आलोय मस्त नाणी भरायला. इकडे बघा कसं पकडून ठेवलं. ग्रँड एंट्री आम्ही दुसऱ्या ठिकाणी करणार आहोत. <laughs> आताच बाबा बोलत, अजून बाकी आहे.
नवऱ्याची गंती केली तिथे कारीले आले जीवित पाल गोपाल कोणी जाणे
आमच्या आत्यासला ना माझ्या लग्नाची जाम घाई झाली.
हा मग माझ्या भाच्याच्या लग्नात मला खूप नाचायचं आहे, खूप मज्जा करायची, खूप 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 माझ्या लाडक्या भाच्याच्या लग्नाला खूप मजा करायची.
सगळे या, तुम्ही पण या.
तुम्ही या, सगळे या.
केले का तुम्ही?
फोनवर सगळा.
हा केले तुम्ही बरबाद पाणी?
बर्फाचं पाणी केले सगळे.
मांडी तिली दुसरी दारी उरविली सिरी मस्तके वाहिली केले अष्टना अंगोल्या कमर घातली बांची हागा मेघून आपले मला आला कशा वाचून जात अया सालविनीने काय केला, सालविनीने काय केला नाही पिवळा पाताले बुड्ढा घरचे घेतले पाटी कालच पाटी या भरीला गोल्या फुगाले कापसे बेडोड्या ओंगवाले.
फायनली नवरी नांदून घरी पोहोचलो. आता जातो, फ्रेश होतो आणि थोड्याच वेळात नवरी निघणार आहे. तर चला तो ब्लॉग सेपरेट बनवतो. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.